आज आपण बनवणार आहे मसाले शेंगदाणे. त्यासाठी 2 वाटी शेंगदाणे घेतलेत मी, 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ, थोडं कश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलाय आणि मीठ घेणार आहे चवीनुसार आणि आमचूर पावडर घेणार आहे. आता गुरुवार चालू आहे, मग गुरुवारचा एक दिवस उपवास असतो. फराळाचं बनवायला कंटाळा येतो किंवा वैताग येतो, तेव्हा आपण शेंगदाणे खाऊ शकतो मसालेवाले. त्यासाठी शेंगदाणे आहे ना म्हणजे टाकूया, मसाला टाकूया. मसाल्याचे शेंगदाणे आपण बनवणार आहे, म्हणजे उपवासाला पण खाऊ शकतो. आमचूर पावडर टाकूया, थोडं त्याने ना आंबट लागेल आणि खायला पण चव लागेल, खाताना पण चव लागेल आपल्याला. कालवून घेऊया पहिलं. मसाला आपल्याला कमी वाटला तर आपण परत घालू शकतो. हे राजगिऱ्याचं पीठ आहे, तेल टाकणार आहे एक. मग तेलाने काय होतं, पटकन चिटकले जातात, पाण्याने पण चिपकतात, पण तेलाने पटकन चिपकतात. पाणी पण टाकणार आहे थोडं. 150 ग्राम शेंगदाणे घेतलेत मी, हे काढून घेते. हे पीठ उरलेलं ना, हे पण टाकूया आपण. त्याच्यात थोडं पाणी टाकूया.
झालंय आपलं तेल गरम. गॅस मिडियम करूया आणि आता आपण शेंगदाणे टाकायला सुरुवात करूया. हे नंतर आपल्याला ना असं सुटसुटीत करता येतं. म्हणजे बुडबुडे एकदम कमी झाले ना मग आपण काढून घेऊया. आता आपण दुसऱ्यांदा पण टाकूया. दुसऱ्यांदा पण असं भाजून घेऊया. गॅस आपला मीडियमच आहे. झाला आपला दुसरा पण घाणा, ते काढून घेऊया आपण.
चटपटीत मसालेदार उपवासाचे शेंगदाणे करून बघा, खाऊन सांगा कसे झाले ते. आणि लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका.